एवढं मोठं पसायदान भगवंताकडे मागणी केली निवृत्तीनाथाच्या माध्यमातून, तर तिथं पहिल्यांदा मागणी करतात, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. अगोदर यांची सगळ्यांची यादी आणि मग पुन्हा पुढे चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. मी तुमच्या पुढे हा मुद्दा मांडला कशासाठी? ज्यांच्या जीवनामध्ये समर्पण भाव असतो ती माणसं एका अति उच्चतम अशा दिव्यतेवर जाऊन आरूढ झालेले असतात. स्वतःच्या शरीराचं काही असतो आहे नाही याची जाणीव सुद्धा त्यांच्या अंतःकरणात शिल्लक राहिलेली नसते. म्हणून मी करतो, मी बघतो, मी ऐकतो असं काही वाटत नाही. तुकाराम महाराज हाच मुद्दा अभंगाच्या दुसऱ्या कडीवर बोलतो.
एकरी आय एक नारायण, एकरी एक नारायण.
ही त्यांच्या अंगी अधिकार प्राप्त झालेला आहे. अतिउच्च अशा परमोच्च अवस्थेच्या शिखरावर जाऊन ते आरूढ झालेले आहेत. त्या अवस्थेत बोलतात. पण आम्ही कुठं तसे आहोत? आम्ही तर सामान्यच आहेत की. एक माणूस फार उंचीवर जाऊन आहे आणि आम्ही जमिनीवर आहे. निवळ उघड बोलू का? एक आकाशात आहे आणि पृथ्वीवर एक उभारलेला आहे. नाही त्याची बरोबरी होत आमच्या. पण महाराज म्हणाले त्याच्यासाठी मी उपाय सांगतो.
भगवंताला उद्देशून नामदेवरायाचा एक भारी गोड अभंग आहे बघा. तो आकाश मी भूमिका, तो आकाशासारखा आहे, मी जमिनीसारखा आहे. तुझ्यात माझ्यात खूप मोठं अंतर आहे, तुमची माझी बरोबरी कधीच होत नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही अखंड देवाचं चिंतन करा, बाकी काही नाही करतात तर चालेल, तुम्ही त्या देवाचं चिंतन करा, अखंड करा, चुकू नका ते कधीच. काही माणसं जपमाळ घेऊन जप करतात, भाग्यवान असतात ती माणसं. जपमाळ म्हणून जपमाळ घेऊन जप करावं बरं. मी हमेशा म्हणत असतो की पण जपमाळ घेऊन जप करणं ही बी पहिली दुसरीतलं आहे. अशी एक वेळ यावी लागते की त्या दिवशी जपमाळ नाही ना काय नाही, जप चालू राहिला पाहिजे. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. म्हणून जपमाळ कधी बदलायची नाही. काही काही गोष्टी बदलायच्या नसतात, परमार्थात आल्यावर काही गोष्टी एकच ठेवायच्या असतात. जपमाळ कधी बदलायची नाही. गुरु कधी बदलायचा नाही, नाहीतर आज ह्या गुरुकडे गेले की उद्या दुसऱ्या. एक करीती गुरु गुरु भोवती शिष्याचा भारू. काही काही गुरु असे माझ्याकडे या, माझ्याकडे आल्यानंतर सगळी दुःख निवृत्त होते. तुम्हाला पोरग होत नसलं तर पोरग, तुमच्याकडे संपत्ती, पण तुम्हाला संपत्ती नसलं तर संपत्ती काय पाहिजे ती आमच्याकडे. आणि महाराज बी असा काय जप करायला सांगत नाही, काय नुसतं दोषक्यावर हात ठेवला की मिळेल. आणि अशाच महाराजाकडे लोक जास्त पळतात. असू द्या, ते कोणाचं आपल्याला व्यंग नाही व्यक्त करायचं. मला एक तुमच्या पुढे असं एक मुद्दा तुमच्या पुढे असं ठेवायचा आहे की सद्गुरू असावा आणि त्या सद्गुरूनं दिलेला मंत्र असावा. सद्गुरूनं दिलेला मंत्र ज्याच्या जीवनात नाही त्याच्यासाठी आमच्याकडे संतांनी सिद्ध करून ठेवलेले मंत्र आहेत सगळे. संतांनी जे आता आपल्याकडे जे वासुदेव आंधळा पांगळा आहेत ना, वासुदेव नावाची जी रूपकं लिहिली याच्यामध्ये जे मंत्र आहेत ते मंत्र संतांनी सिद्ध करून ठेवलेले आहेत. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. ते नाथ महाराजांचा अभंग बघा कसा आहे तो. मी कधीतरी त्याचं चिंतन मांडेन, आज त्याच्यात नाही हात घालत. मला असं म्हणायचंय की संतांनी सिद्ध केलेले काही मंत्र आहेत आणि ते मंत्र भगवंताच्या नामाने समाविष्ट झालेले आहेत. आणि त्या
मंत्र दिला राम कृष्ण हरी, मंत्र दिला राम कृष्ण हरी, मंत्र दिला राम कृष्ण हरी,
बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. 6 अक्षराचा मंत्र आहे. तुकोबारायानं स्वप्नात दिलेला मंत्र आहे तो. साधू संतांच्या जीवनामध्ये हे जे मंत्र आले आणि ती मंत्र त्यांनी जगाला दिले, ते मंत्र सिद्ध मंत्र आहे. राम राम स्मरा आधी मंत्र आहे. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ, हे सगळे मंत्र आहेत आणि त्या मंत्राचा जप करावा. ज्याच्या जीवनात अखंड जप चालू आहे ती माणसं भाग्यवान आहे. पण तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हाला जास्त वेळ नाही जमला तर थोडा वेळ तरी, थोडा वेळ तरी त्या देवाचं नामचिंतन करा आणि हळूहळू हळूहळू थोड्या वेळाची वेळ वाढवत वाढवत तुमच्या आयुष्य हे भगवंताच्या चिंतनानं चिंतनमय करून टाका. तयाचे भजन चुकू नको, कारण तो देव पाहायला लावतो, पाहण्याची शक्ती देतो, पाहण्याचे इंद्रिय देतो, ऐकण्याचे इंद्रिय देतो, ऐकायची शक्ती देतो आणि ऐकायची बुद्धी देतो. तिन्ही गोष्टी देव देतो. देता देवविता, नेता नेवविता, अशी त्याची सत्ता आहे. म्हणून त्या भगवंताचं चिंतन कर आणि त्याचं भजन चुकू नको. भजन एक सर्वश्रेष्ठ साधन आहे बा. भजन एक सर्वश्रेष्ठ साधन आहे. अशी काही.